नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी आकारयुक्त मूल्यमापन चाचणी विषय मराठी. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला अशाच प्रकारचा पेपर पाहायला मिळेल, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायचे. यामध्ये आपण सर्वात पहिले विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे आणि दिनांक आपण इथे लिहायचा आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. एकूण 3 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. त्यामध्ये 1, साखर शाळा कोणत्या मुलांसाठी असते? 2, मानवाने भांडी कशापासून बनविली? 3, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार होतात? तर या प्रश्नाची आपण इथे उत्तरे लिहायची आहेत. यानंतर यामध्ये प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील अर्थाच्या ओळीत कवितेत ओळी लिहा. पुढील अर्थाच्या कवितेत ओळी लिहायच्या आहे. तर त्यामध्ये पहिली जा ओळ आहे तर क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते. तर आपल्याला क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते, तर या कवितेचा जो अर्थ आहे तर या अर्थाविषयीची कविता आपल्याला इथे लिहायचं आहे. तर कवितेची ओळ आपण लिहायची आहे. यानंतर यामध्ये 2, झाडांवर घरांवर कोवळे कोवळे ऊन पडते, तर याचा आपल्याला यामध्ये अर्थ लिहायचा आहे. यानंतर यामध्ये होतो प्रश्न क्रमांक तिसरा, आपला सुरुवात होतो प्रश्न क्रमांक तिसरा. यामध्ये पुढील शब्दांचे दोन दोन अर्थ आपल्याला लिहायचे आहेत. तर पुढील शब्दांचे दोन दोन अर्थ, तर यामध्ये 1 आहे हार, 2 आहे कर आणि 3 आहे वात. म्हणजेच आपल्याला याचे समानार्थी शब्द लिहायचे. तर एक हार याचे 2 समानार्थी शब्द लिहायचे आहेत. यानंतर कर याचे 2 समानार्थी शब्द लिहायचे आहेत आणि वात याचे 2 समानार्थी शब्द आपण लिहायचे आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, गटात न बसणारा शब्द शोधून लिहायचा आहे. 1, श्रीमंत, धनवान, गरीब आणि लखपती. त्यानंतर 2, रात्र, निशा, प्रभात, यामिनी. प्रश्न क्रमांक पाचवा, सूचनेनुसार उत्तरे लिहा. 1, विरुद्धार्थी शब्द लिहा. 1 मृत्यू, तर 2 स्थिर. स्थिर व मृत्यू यांचा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर 2 समानार्थी शब्द लिहा, पावा आणि गोप. तर पावा व गोप यांचा समानार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर येथे 3 वचन बदला, तर डोंगर आणि स्वप्न, डोंगर व स्वप्न यांचे आपण वचन बदलायचे आहेत. नंतर 4 लिंग बदला, मित्र आणि आई, मित्र आणि आई यांचे आपण लिंग बदलायचे आहेत. 4, तर 4 काय आहे रीती. प्रश्न क्रमांक 6, पुढील क्रियाविशेषण अव्ययांची 2 उदाहरणे लिहायची आहेत. तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आणि रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर या सर्व अव्ययांची आपल्याला दोन दोन उदाहरणे लिहायची आहेत.